नमस्कार, आपण पाहत आहात Divya live news channel Umarkhed. बंदिस्त असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याकरिता आक्रमक झालेल्या मराठा मावळे संघटना, उपोषणाला बसलेल्या मावळ्यांची प्रतिक्रिया. या मराठा मावळे संघटनेला उमरखेड पुसदच्या महिलांनी पाठिंबा दिला. मराठा मावळा संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व मावळा संघटनेची पाहूया प्रतिक्रिया.
आमचं अस्मिता तर जाणून बुजून बंदिस्त करून ठेवली. अरे, ज्या बापाचा महाराष्ट्र आहे, ज्यांच्या विचारावर आम्ही चालतोय, ज्यांची शिकवण आम्हाला ती आहे, तुम्ही त्यांना बंदिस्त करून ठेवलंय. बिलकुल हे सहकार.
जय शिवराय. मराठा मावळा संघटनेच्या वतीने
थोडंसं आवाज.
मराठा मावळा संघटनेच्या वतीने बावीस तारखेला जे आंदोलन झाले, त्या आंदोलनामध्ये सी ओ साहेबांनी आम्हाला एक महिन्याचा अवधी दिला. त्या अवधीच्या नुसार आम्ही एक महिना इथंच थांबून तुमचं प्रत्युत्तर घेऊ या अनुषंगाने आम्ही इथं आज पाच दिवसापासून इथं बसलो आहे. आजचा पाचवा दिवस आहे. त्यांनी काही या, या आंदोलनाचं काही अ, उत्तर काही दिलं नाही, म्हणजे बसलो त्याला काही त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही, काही माहिती दिलेली नाही. बस एवढंच.
जय शिवराय. मागील साडेसहा वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळा कृती समिती या ठिकाणी संघर्ष करत आहे. आम्ही प्रशासनाला वारंवार या पुतळ्याचा विषयी मार्गी लावावा असं प्रत्येक वेळी त्यांना आम्ही निवेदन दिले, आंदोलन केले, पण त्याला कधी प्रतिसाद दिला नाही. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना रेट रेटलो तेव्हा तेव्हा त्यांनी आम्हाला एक कागद द्यायचा आणि वेळ मारून न्यायची असं त्यांनी या ठिकाणी चालू केलं. या आंदोलनामध्ये सगळ्यात मोठा खोडा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या कामाला सगळ्यात मोठा जर खोडा घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या उमरखेड तालुक्याचे जिल्हा समन्वयक नितीनजी खुदरा आणि या विभागाचे आमदार राज नामदेवजी ससाने यांनी फार मोठा अडथळा या ठिकाणी निर्माण केला. ते नगराध्यक्ष असताना त्यांचा पाच वर्षाचा आमदारकीचा कार्यकाळ हे सगळं त्यांच्या हातात असताना त्यांनी जाणून बुजून या ठिकाणी आपला अहंकार आणला आणि पुतळा या ठिकाणी केला नाही, असा माझा त्यांच्यावर आरोप आहे.
छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा कृती समिती मागील साडेसहा वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारला जावा यासाठी लढा देत देत आहे. त्या लढ्याला मराठा मावळा या संघटनेने साथ देऊन बावीस सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही एक विराट जनआंदोलन उभारलं. त्या जनआंदोलनाला आंदोलन जन आंदोलनाला नगर परिषद उमरखेडचे सी ओ यांनी एक महिन्याच्या आत आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारण्याच्या कामाला सुरुवात करू म्हणून आम्हाला लेखी आश्वासन दिलं. परंतु मागील साडेसहा वर्षाच्या आंदोलनामध्ये असे खूप पत्र नगर परिषदेने संघर्ष समितीला दिले होते, परंतु त्यावेळेस आमची फसवणूक झाली. परंतु यावेळेस फसवणूक होऊ नये याकरिता मराठा मावळा संघटना आणि छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ कृती समिती या दोन संघटनांनी मिळून जोपर्यंत महाराजांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारला जात नाही तोपर्यंत हा लढा सुरू ठेवायचा असा निर्धार केल्यामुळं आम्ही साखळी उपोषण बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करणार. जोपर्यंत छत्रपतीच्या पुतळ्याचं काम चालू होत नाही तोपर्यंत आमचा लढा कायम राहील.